नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्र हो, आपणा सर्वांकरिता एक महत्त्वाची आणि दिलासादायक चांगलीच अपडेट आहे. सूक्ष्म सिंचन म्हणजे ठिबक सिंचनाकरिता काही बदल केलेले आहेत, काही कागदपत्रांचे बदल केलेले आहेत, ज्यामध्ये या अगोदर सूक्ष्म सिंचनाकरिता ठिबक सिंचनाकरिता शेतकऱ्यांना खूप सारी म्हणजे जवळपास दहा ते बारा प्रकारची वेगवेगळी कागदपत्र, घोषणापत्र वगैरे असे काही द्यायची गरज पडत होती मित्रांनो. परंतु त्यामध्ये कृषी विभागाकडून दिलासा देण्यात आलेला आहे आणि या बऱ्याच दिवसापासून अभ्याससुद्धा सुरू होता यांच्यावर. याकरिताच मागच्या दोन चार महिन्यामध्ये खूप सारा पूर्वसंमती वगैरे या साऱ्या गोष्टीकरिता स संच वगैरे मिळण्याकरिता शेतकऱ्यांना वेळ लागत होती मित्रांनो. परंतु आता ते दहा ते बारा जे कागदपत्र आहे ते दहा ते बारा कागदपत्राऐवजी इथून पुढे फक्त आणि फक्त पाचच कागदपत्र लागणार आहेत मित्रांनो. त्यामध्ये सुद्धा पूर्ववर्ती संमतीकरिता फक्त दोन आणि काम पूर्ण झाल्याच्या नंतर तीन कागदपत्रे शेतकऱ्याकडून घेतली जाणार आहेत मित्रांनो. तर मित्रांनो आता शेतकऱ्यांना दहा ते बारा कागद देण्याच्या ऐवजी फक्त आणि फक्त पाचच कागदपत्र द्यायची गरज पडणार आहे मित्रांनो. तसेच आता इथून पुढे सूक्ष्म सिंचन संच पुरवठादार म्हणजे कंपनीचे दरपत्रक म्हणजे कोटेशन आणि हमीपत्र सादर केल्यानंतरच शेतकऱ्यांना पूर्वसंमती मिळणार आहे मित्रांनो. पूर्वसंमती मंजूर केली जाणार आहे. या गोष्टीवर चांगल्या प्रकारे तुम्ही लक्ष द्या मित्रांनो. कारण या अगोदर जास्त पत्रे कागद म्हणजे दहा ते बारा कागदपत्र होती, त्यामुळे काय व्हायचं की बा तपासणीकरिता वेळ लागत होता. पण आता हा बदल केलेला आहे आणि या बदल्यामुळे शेतकऱ्यांना स्प्रिंकलर ठिबक सिंचन घेण्याकरिता खूप सोपं जाणार आहे मित्रांनो. या अगोदरच सूक्ष्म सिंचनाची संबंधित राज्यस्तरीय मंत्री म्हणजे मंजुरी समितीच्या अध्यक्षांनी ease of ease of doing business या तत्वानुसार योजनेमध्ये बऱ्याचशा सुधारणा करण्याकरिता सूचना दिलेल्या होत्या मित्रांनो. त्यानंतर शासनाने संपूर्ण प्रक्रिया तपासल्यानंतर बऱ्याचशा कागदपत्रांची माहिती अगोदरच ऑनलाईन प्रक्रियेमध्ये त्यांच्याकडे उपलब्ध आहे हे त्यांच्या लक्षात आलेलं आहे मित्रांनो. त्यामुळे आता इथून पुढे जास्त कागदपत्रे परत देण्याची गरज नसणार आहे मित्रांनो. त्यामुळे हा निर्णय घेण्यात आल्याची माहिती मिळत आहे मित्रांनो. मित्र, जवळपास गेल्या दोन चार महिन्यापासूनच पूर्वसंमतीकरिता अनेक कागदपत्रांची मागणी थांबवली थांबवली गेलेली होती मित्रांनो. आणि सोबतच ही थांबवल्याच्या नंतर अडचणी पण म्हणजे या कागदपत्रांची मागणी थांबवल्याच्या नंतर त्यांना कुठलीही काही अडचण आलेली नाही आहे, म्हणजे तेवढ्या कागदावर आपलं काम होऊ शकते हे त्यांच्या लक्षात आलेलं आहे मित्रांनो. त्यामुळे आता काम पूर्ण झाल्यानंतर फक्त आणि फक्त तीन कागदपत्र म्हणजे ज्यामध्ये देयक, सूक्ष्म सिंचनाचा अंतिम आराखडा आणि पूर्णत्वाचा दाखला ह्या तीन कागद सादर करावी लागणार आहेत मित्रांनो. याकरिताची माहिती मिळत आहे मित्रांनो. सोबतच मित्रांनो फलोत्पादन संचालयाने सुद्धा जिल्हा अधीक्षक कृषी अधिकाऱ्यांना दिलेल्या सूचनेनुसार शेतकऱ्यांनी जर पूर्वसंमतीकरिता एका कंपनीचे कोटेशन दिले, ही गोष्ट सुद्धा खूप महत्त्वाची आहे मित्रांनो, लक्षात घ्या. शेतकऱ्यांनी जर पूर्वसंमतीकरिता एका कंपनीचे कोटेशन दिले परंतु दुसऱ्या कंपनीचे साहित्य बसवले तरी सुद्धा आता इथून पुढे शेतकऱ्यांना प्रस्ताव शेतकऱ्यांचा जो प्रस्ताव आहे तो मान्य केला जाणार आहे, तो योग्य ग्राह्य धरला जाणार, तो अयोग्य धरला जाणार नाही मित्रांनो. ही सुद्धा एक दिलासादायक बातमी आहे मित्रांनो शेतकऱ्यांकरिता. म्हणजे शेतकऱ्यांना क्वालिटीची पसंत नापसंतीचा जो पर्याय होता तो आता जवळपास खुल्या खुला झालेला आहे मित्रांनो. तर त्यामुळे मित्रांनो आता इथून पुढे आपण सांगितल्याप्रमाणे बघूया जी कागदपत्रे रद्द करण्यात आलेली आहेत ती कोणती कोणती आहेत आणि जी लागणार आहेत ती सुद्धा कोणती कोणती आहेत. तर मित्र जी रद्द करण्यात आलेली आहे ती कागदपत्रे बघून घेऊया या अगोदर, ज्यामध्ये सात बारा आठ बँकेचं पासबुक, आधार कार्ड, सिंचन सुविधेचे घोषणापत्र, पालकाचे संमतीपत्र, कमी वय असल्यास संयुक्त क्षेत्र म्हणजे सामायिक क्षेत्र असले तर संयुक्त क्षेत्र असल्याबाबतचे संमतीपत्र, जमीन भाडेतत्वावर घेतलेली असेल त्यामध्ये तुम्ही शेती करत असाल तर भाडे करार, सोबतच जाण प्रमाण जात प्रमाणपत्र सुद्धा आणि सूक्ष्म सिंचन आराखडा ही सर्व कागदपत्रे रद्द करण्यात आल्याची माहिती मिळत आहे मित्रांनो. तर मग आता लागणारी कागदपत्रे कोणती ते पण बघून घेऊया. तर लागणारी कागदपत्रे खूप कमी आहे मित्रांनो, फक्त आणि फक्त पाच कागदपत्रे आहेत, ज्यामध्ये पूर्वसंमतीकरिता फक्त दरपत्रक आणि कोटेशन म्हणजे हमीपत्र आणि त्यानंतर पूर्ण काम झाल्याच्या नंतर लागणारे तीन कागदपत्रे ती म्हणजे देयक, अंतिम आराखडा आणि पूर्णत्वाचा दाखला. तर मित्रांनो या अगोदरच ॲग्रीस्टॅक फार्मर I D काढण्यात आलेली आहे, सातबारे वगैरे सर्व काही ऑनलाईन झालेले आहेत, आधारशी सर्व तुमचे सातबारे वगैरे काही जोडण्यात आलेले आहेत, ई पीक पाहणीचा सर्व डाटा त्यांच्याकडे आहे मित्रांनो. त्यामुळे ह्या गोष्टी करण्याकरिता त्या कृषी विभागाला, राज्य शासनाला खूप मदत होत आहे मित्रांनो. सोबतच शेतकऱ्यांचा सुद्धा खूप वेळ वाचणार आहे, खर्च वाचणार आहे, माहितीचा सुद्धा अभाव येत होता, कोणी चांगल्या प्रकारे समजून सांगत नव्हतं कोणते कागदपत्र कुठून घ्यायचे, सूक्ष्म घोषणापत्र हे ते सारे कागदपत्र कसे घ्यायचे, परत कागदपत्र अपलोड करत असताना किंवा मेसेज वगैरे कोणी पाठवला तर त्यामध्ये सुद्धा मराठी भाषा आणि इंग्रजी भाषा या दोन भाषामध्ये तफावत असल्याने खूप अडचण येत होती शेतकऱ्यांना, ते कागदपत्र कोणती काय कशी समजत नव्हती मित्रांनो. परंतु आता हे दहा ते बारा कागदावरून फक्त आणि फक्त पाच कागदपत्रावर जे आणलेलं आहे कृषी विभागाने राज्य शासनामार्फत जी माहिती मिळालेली आहे ही पक्की आहे, लवकरच तुमच्यासमोर मांडण्यात येईल, तुम्हाला हे कळवण्यात येईल मित्रांनो. त्यामुळे शेतकऱ्यांना खूप मोठा आधार झालेला आहे आणि स्प्रिंकलर आणि ठिबक सिंचन घेण्याकरिता शेतकऱ्यांना खूप मदत होणार, खूप सोयीचं होणार आहे आणि दिलासादायक बातमी आहे मित्रांनो. कारण तुम्ही दिलेल्या कोटेशनच्या व्यतिरिक्त सुद्धा जर तुम्ही साहित्य बसवलं तरी सुद्धा तुमचा अर्ज मान्य केला जाणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो ही होती सूक्ष्म सिंचन म्हणजे ठिबक सिंचनाबद्दल एक खूप महत्त्वाची अपडेट. याकरिता तुम्हाला तुमच्या कृषी सहाय्यकाशी संपर्क साधून सुद्धा माहिती मिळेल, कृषी अधिकाऱ्याशी संपर्क साधून सुद्धा माहिती मिळेल, तुम्ही ती माहिती त्यांच्याद्वारे सुद्धा परत घेऊ शकता मित्रांनो. तर मित्रांनो आपणाला ही सूक्ष्म सिंचन ठिबक सिंचनाबद्दल जे मिळालेली अपडेट आहे ही दिलासादायक बातमी आहे. आपणा सर्वांना शेतकरी बांधवांना कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. तुमचे काही प्रश्न असतील तर ते प्रश्नसुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. सोबतच अशीच माहिती वेळोवेळी तुमच्यापर्यंत पोहोचावी मिळावी याकरिता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, पेजला फॉलो करा, बेल आयकॉनचे बटन दाबून व्हिडिओला लाईक करा आणि इतर शेतकरी बांधवांपर्यंत, शेतकरी पुत्रांपर्यंत ही माहिती मिळावी याकरिता हा व्हिडिओसुद्धा सर्वदूर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा मित्रांनो. धन्यवाद.